Audio Jungle. Audio Jungle.
वास्तव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्रीधर करडे व आमदार रोहितदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव तालुका वास्तव प्रतिष्ठान अध्यक्ष अमित माने मिस्त्री साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत तासगाव येथे पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. वास्तव प्रतिष्ठानने आजपर्यंत गेली पंधरा वर्षे झाले पानपोई चालू केले आहे व याचबरोबर शिवजयंती निमित्त महाआरोग्य शिबिर व कोरोना काळात सर्वसामान्य नागरिकांना सामाजिक बांधिलकी म्हणून जेवण व विविध वस्तू देण्यात आले. असे एक ना अनेक उपक्रम संघटनेने राबवले आहेत व ऐन उन्हाळ्यात तासगावकरांना गारवा दिल्यामुळे वास्तव प्रतिष्ठानचे शहरातून तोंड भरून कौतुक होत आहे. यावेळी वास्तव प्रतिष्ठानचे तासगाव तालुका अध्यक्ष अमित माने मिस्त्री साहेब म्हणाले की आमचे नेते रो- आमदार रोहितदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्यांच्यासाठीच जीवाचं रान करू अशी ग्वाही घेण्यात आली.
Audio Jungle.